आज महाराष्ट्राची अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या भगिनी पात्र आहेत त्यांना ही योजना सर्वांना द्यायची म्हणून राज्य शासनानं ठरवलं आहे आणि त्याची 15 दिवसापासून सुरुवात झालेली आहे. भगिनीला दर महिन्याला 1500 रुपये याप्रमाणे आपण या योजनेमध्ये त्यांना आपण मदत देणार आहोत. ही योजना राबवण्यासाठी विधानसभा वाईज शासनानं अर्जांची स्क्रुटनी करण्यासाठी व लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी समिती स्थापन करायचे पालकमंत्र्यांना निर्देश दिलेले आहेत. आता या 2-4 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या समित्यांची नेमणुका या ठिकाणी होणार आहेत आणि नेमणुका झाल्याबरोबर त्यांची स्क्रुटनी आणि निवड करण्याची प्रक्रिया या समित्या करणार आहेत. आणि म्हणून आपण हा विचार करतो आहे की ही योजना ज्या ज्या पात्र भगिनी आहेत त्यांच्यासाठी आपल्याला द्यायची आहे आणि म्हणून आपल्या विधानसभा मतदारसंघातील, जिल्ह्यातील किंवा राज्यातील सर्व भगिनींनी मोठ्या प्रमाणामध्ये याचा लाभ घ्यावा अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी सर्व कार्यकर्ते असतील, अंगणवाडी सेविका आहे, कर्मचारी आहेत आपले, त्याच्यानंतर बचत गट आहेत. प्रामुख्यानं जे बचत गट शहरामध्ये काम करतात त्यांनी फॉर्म भरून घ्यायचे आहे आणि फॉर्म भरल्यावर एका फॉर्मच्या मागे 50 रुपये शासन अंगणवाडी सेविका असतील किंवा जे सरकारी कर्मचारी भरणार आहेत त्यांना देणार आहेत. वेगवेगळ्या एजन्सीज मदत करतायत, परंतु शेवटी हे जे अर्ज आहेत हे अर्ज ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविकांकडे द्यायचे आहेत त्या त्या गावातील लोकांनी आणि ते अंगणवाडी सेविकांना जे देणार ते शासनाकडे देऊन ते ऑनलाईन होतील बाकीचे, आणि जे ऑनलाईन झालेले आहे ते सुद्धा स्क्रुटनी आपण समितीमार्फत होणार आहे.
प्रामुख्यानं अंगणवाडी सेविकांकडे हे सर्व अर्ज दिले पाहिजे किंवा वार्ड आपले वार्ड आहेत वेगवेगळ्या शहरांमध्ये, त्या वार्डच्या प्रमुखांना त्या ठिकाणी ते गोळा करायचे आहे. त्याचबरोबर शहरामध्ये बचत गट आहेत, तर त्या बचत गटांनी ते गोळा करायचे आहे आणि या ठिकाणी नगरपालिकेमध्ये जमा करायचे आहे. आणि अशा पद्धतीने हे जमा झालेले सर्व स्क्रुटनी करून त्याला मान्यता द्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला 31 जुलैपर्यंत हे अर्ज आलेले 1 तारखेपासून स्क्रुटनी सुरू करायची आणि 4-5-6 दिवसामध्ये ती स्क्रुटनी झाली का आपण रक्षाबंधनाच्या दिवशी जितके लाभार्थी ते आलेले असतील, जे पात्र असतील त्यांना आपण त्या दिवशी पहिला हप्ता जुलै आणि ऑगस्टचा म्हणून आपण त्या ठिकाणी भगिनींना त्या योजनेच्या माध्यमातून वितरित करायचं ठरवलं आहे. त्या दिवशी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळ ते एका ठिकाणाहून संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना वितरित करणार आहे. ही योजना सर्व कार्यकर्त्यांनी किंवा जे शासनामध्ये कर्मचारी आहेत, ज्यांना ज्यांना शासनाने निर्देश दिलेले आहेत त्या सर्वांनी ही योजना प्रभावीपणाने राबवण्यासाठी सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. आणि दुसरं मला या ठिकाणी सांगायचं आहे, काही गोष्टी अशा निदर्शनास येत आहेत की अर्ज वेगवेगळे संघटना भरतायत, वेगवेगळे पक्ष भरतायत आणि त्यामुळे काही पक्षांचा रोख असा पण आहे, काही संघटनेचा रोख असाही आहे की ही योजना कशी फेल जाईल, बदनामी कशी होईल सरकारची, यासाठी पण काही यंत्रणा त्याच्यामध्ये काम करताना लक्षात येत आहे. ते काय करतायत, फॉर्म भरून घेत आहेत, पण फॉर्म अपूर्ण ठेवून ते जमा करण्याचं काम पण असं चालू आहे. आणि म्हणून ज्या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरायचे, प्रामुख्यानं शासनानं जिथे जिथे सांगितले आहे त्या ठिकाणी विश्वासार्ह ज्या ठिकाणी आहे अशा ठिकाणी त्या ठिकाणी लोकांनी फॉर्म भरावं असंही आपल्या माध्यमातून मला आपल्याला सांगायचं आहे. कारण की भरतील, अर्धेच राहतील, मग त्यांना वेळेमध्ये काहींना अनुदान नाही मिळालं, मदत नाही झाली तर मग ते काय सांगतील, हे सरकार बघा असंच सांगतं. तशाच पद्धतीनं एक राजकारणाचा भाग असतो आणि त्या राजकारणाच्या भागाच्या माध्यमातून ते अशा पद्धतीने बदनाम करायचे एका बाजूला, या दृष्टीने काही निश्चितपणानं काम करत असतात. आणि म्हणून ते सुद्धा लोकांना माहिती झालं पाहिजे, त्यांनी फॉर्म भरला तो बरोबर भरला आहे की नाही, आपण योग्य ठिकाणी भरला आहे की नाही, योग्य माणसाजवळ दिला आहे की नाही. प्रामुख्याने मी याच्यासाठीच म्हटलं की असे ज्या वेळेला फॉर्म येऊ शकतात त्याची स्क्रुटनी होण्याच्या दृष्टिकोनातून ते फॉर्म अंगणवाडी ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविकांकडे आले तर त्या अंगणवाडी सेविका ते फॉर्म आपल्याकडे देतील आणि आपण स्क्रुटनी करताना ज्याच्यामध्ये त्रुटी असेल तर आपण त्यांना कळवणार की अशी अशी त्रुटी राहिलेली आहे, असे असे कागदपत्र ची कमतरता आहे, तर आपण ते द्यावे जेणेकरून त्याचा लाभ देऊ शकेल. कारण की ही कंटिन्युअस प्रोसेस आहे. आपण हे राखी रक्षाबंधनाच्या दिवशी आपण ही योजनेचे म्हणजे अनुदान वितरित करण्याची योजना आहे, परंतु त्याच्यानंतरही हे फॉर्म चालूच राहणार आहे आणि 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरले का त्यांचं निधी पण पडेल, पण त्याच्यानंतर आचारसंहिता होईल, त्याच्यामध्ये काही अडचणी येऊ नये या दृष्टिकोनातून फॉर्म जरी भरणं चालू राहील, पण निधी वितरित करायला त्या एक महिन्यासाठी कदाचित अडचण येऊ शकते. आणि म्हणून त्याच्यासाठी जे भरतील त्यांना पहिला टप्पा तरी ताबडतोब आपण रक्षाबंधनाच्या दिवशी भगिनींना एक गिफ्ट टाईप शासन त्या ठिकाणी देण्याच्या दृष्टीने त्यांनी सुरुवात त्या दिवसापासून करणार आणि 31 ऑगस्टपर्यंत जितके भरले जातील त्यांचे पण वितरित होऊन जातील. पण त्याच्यानंतर निवडणुका सप्टेंबरमध्ये जर आचारसंहिता लागली तर मग सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 2-3 महिन्यामध्ये कधी अडचण येऊ शकते. आणि म्हणून त्या अनुषंगानं माझी विनंती पण राहील लोकांना की जे जे पात्र आहे तुम्ही प्रयत्न करा की आताच भरले गेले पाहिजे. या 31 जुलैपर्यंत भरले गेले तर सर्वात उत्कृष्ट, कारण रक्षाबंधनापर्यंत ते स्क्रुटिनी होऊन तुम्हाला सर्वांना ते वितरित होतील. आणि बाकीच्यांचं मग मी सांगितलं तसं ऑगस्टपर्यंत भरतील, त्यांचं जर आचारसंहिता नाही लागली तर सप्टेंबरच्या 15 तारखेच्या अगोदर त्यांचं पण वितरित होऊ शकेल. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून त्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जावं, लोकांना या एक चांगल्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळावा ही त्याच्या मागची एक संकल्पना होती. आणि म्हणून त्याच्यासाठी मी सांगितलं की नगरपालिकेमध्ये वॉर्ड ऑफिसर्स आहेत त्यांच्याकडे आणि बचत गट आहेत, सामुदायिक संच म्हणतात आपण त्याला बचत गट, तर त्यांच्याकडे हे जमा होऊन नगरपालिकेमध्ये जमा करावेत, जेणेकरून ते एक ऑथॉरिटी राहील आणि त्यांच्या माध्यमातून होईल. लोकांनी खूप अर्ज वगैरे स्वतः भरून ठेवलेले आहे, दिले नाही अजून, ते जर लवकर आले नाही तर जो स्क्रुटनी जर झाली नाही तर मग ते बिचारे राहून जातील. आणि म्हणून त्याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले आहे त्यांचे फॉर्म शहरामध्ये वॉर्ड ऑफिसरकडे किंवा ज्या बचत गटांनी गोळा केलेले आहे ते त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये जमा झाले आहे की नाही ते बघून घेतलं पाहिजे. नाहीतर मग राहून जाणार आणि मग नंतर दोष सरकारला देणार, ते होऊ नये म्हणून ते जमा झाले की नाही हे त्यांनी बघणं गरजेचं आहे. आणि ग्रामीण भागामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरून ठेवलेले आहे ते सर्व अंगणवाडी सेविकांकडे 31 जुलैपर्यंत जमा झाले तर त्या आपण रक्षाबंधनाच्या दिवसापर्यंत आपण त्यांना वितरित करू शकू. आणि म्हणून त्याच्यासाठी हे आपण उपक्रम आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत गेला पाहिजे, त्याचा लाभ सर्वांना मिळाला पाहिजे, ही भूमिका शासनाची आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी आज आपल्याला मी या प्रेसच्या साठी बोलवलं.